उर्जामंत्र्यांचे आश्वासन नको, अंमलबजावणी करावी, वीजतज्ञ प्रताप होगाडे. उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये व विधान परिषदेमध्ये महाराष्ट्रातील सर्वसामान्य वीज ग्राहकांना प्रीपेड स्मार्ट मीटर्स बसवण्यात येणार नाहीत अशी घोषणा केली. अशीच घोषणा त्यांनी यापूर्वी पंधरा जून रोजी भाजपा पदाधिकारी बैठकीत केली होती. आज अखेर या संदर्भात कोणतीही अधिकृत निर्णय झालेला नाही.
राज्य सरकारने अथवा महावितरण कंपनीने सदरची टेंडर्स रद्द करण्याचा अधिकृत निर्णय घेतला आहे, अशी कोणतीही अधिकृत माहिती अद्यापर्यंत राज्य सरकारने अथवा महावितरण कंपनीने जाहीर केलेली नाही. राज्य शासन अथवा महावितरण कार्यालयातून याबाबत अधिकृतरित्या कोणतीही काहीच सांगत नाहीत. त्यामुळे केवळ निवडणुका समोर आहेत म्हणून अशी वक्तव्य होत आहेत की काय, असा संभ्रम सर्व संघटना व सर्वसामान्य वीज ग्राहकांमध्ये निर्माण झाला आहे. हा संभ्रम दूर करण्यासाठी नामदार ऊर्जामंत्री यांनी त्वरित आपल्या घोषणांची अधिकृतरित्या अंमलबजावणी करावी. त्यासाठी महावितरण कंपनीस आदेश द्यावेत अथवा राज्य सरकारमार्फत शासन निर्णय करावा, अशी मागणी समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष, महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना अध्यक्ष व वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे यांनी पत्रकार परिषदेद्वारे केली आहे. शिवाजी पेरोळेकर शिवाजी परुळेकर, मधुकर पाटील, राजन मुठाणे, जावेद मोमीन, मुकुंद माळी, पद्माकर तेलसिंगे, मिलिंद कांबळे, उषा कांबळे आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.